रामकृष्ण हरी. पंढरीच्या वारीत आपलं स्वागत आहे. <clears throat> काल संत ज्ञानोबारायांची पालखी तरडगाव येथे मुक्कामाला होती आणि इथंच तरडगावच्या तिथं जवळच असलेल्या चांदोबाच्या लिंबाच्या इथं पालखीचं पहिलं रिंगण सोहळा पण पार पडला. <clears throat> तरडगावात काल संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या पालखीचं पावसानंही स्वागत केलं आणि पावसामुळं वारकऱ्यांना मुक्कामाच्या ठिकाणी थोडी अडचण पण आली. इकडं <clears throat> काटेवाडीहून पुढं जगद्गुरू तुकोबारायाची पालखी संसरला मुक्कामाला होती आणि परवा संसरला मुक्कामाला होती आणि संसरहून ती पुढं <clears throat> बेलवंडीकडे मार्गस्थ झाली. बेलवंडी इथं तुकोबारायाच्या पालखीचंही पहिलं रिंगण पार पडलं. आता आज संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांची पालखी सातारा जिल्ह्यातील फलटण येथे मुक्कामाला असेल, तर <clears throat> संत तुकोबारायाची पालखी ही इंदापूरच्या जवळ असलेल्या निमगाव केतकी इथे मुक्काम असणार आहे. परवा <clears throat> Dharashiv शहरातून शेगावच्या श्री गजानन महाराजांची पालखी तिनं तुळजापूरकडे प्रस्थान केलं. काल तिचा तुळजापूर इथे मुक्काम होता आणि आज ती पुढं सोलापूरकडे मार्गस्थ झाली. आज गजानन महाराजांच्या पालखीचा मुक्काम तामलवाडी येथे असणार आहे. इकडं <clears throat> पैठणच्या एकनाथ महाराजांची पालखी काल धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात असणाऱ्या अनाळा येथे मुक्कामाला होती. आज ती सकाळी तिथून पुढं पंढरपूरकडे त्या पालखीनं प्रस्थान केलं आहे. मुक्ताईनगरहून निघालेल्या मुक्ताईच्या पालखीनंही पारगावनंतर पुढचा मुक्काम केला आणि ती पण पालखी आता पुढं पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. महत्त्वाच्या अशा ज्ञानोबा आणि तुकोबाच्या पालख्या पंढरपूरच्या जवळपास पोचत आहे, तर दूरवरून निघालेल्या जसं की मुक्ताईची पालखी असो, गजानन महाराजांची पालखी, निवृत्तीनाथाची, <clears throat> सोपानदेवाची, एकनाथाची या पालख्या आता अगदी पंढरपूरच्या जवळ येऊन पोचत आहेत. या सर्व पालख्या साधारण <clears throat> काही पालख्या 14 तारखेला पंढरपुरात दाखल होतील, काही 15ला आणि मग 16ला तर सर्वच पालख्या ह्या <clears throat> पंढरपुरात असतील. मग पंढरपूर नगरीत त्यांची <clears throat> नगरफेरी होईल आणि एकादशी दिवशी सर्व संत श्रेष्ठ विठ्ठलाच्या नजीक असतील, विठ्ठलाचं दर्शन घेतील आणि मग 2-3 दिवसांनी या पालख्या परत माघारी निघतील. <clears throat> काही पालख्यांचे जे आपल्या मूळ ठिकाणापासून पंढरपूरचे मार्ग आहेत तेच परतीचे पण मार्ग असतील, तर काही पालख्यांचे मार्ग परत जाताना हे बदललेले असतात. <clears throat> त्यात श्री गजानन महाराज पालखी असते, त्याचबरोबर एकनाथाच्या पालखीचाही थोडा मार्ग बदलतो. आता हा सर्व वैष्णवांचा मेळा 15पासून 17 जुलैपर्यंत पंढरपुराच्या इंद्रायणीच्या वाळवंटात विठुरायाच्या भक्तीत तल्लीन झालेला आपल्याला पाहावयास मिळेल आणि सर्वांच्या मुखातून जय हरी विठ्ठल ह्या उद्घोषणाही निघतील. आज इतकंच. जय हरी माऊली.